निश्चित दिसतंय तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला आम्ही मी एक लक्षात घ्या मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आलती त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले मी एकमेव आहे आपण तपासून बघू शकता मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमका आम्हीच पाप केलंय तामिळनाडू भारतातलंच राज्य आहे तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग दादा तुम्ही म्हणता राजकारणाकडे विषय घेऊन राजकारणामुळे माझं मा, नाही ना, ना, आम्हाला राजकारणामुळे ना सत्ता एक एक लक्ष सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे मला वाटतं ते पूर्ण करावं आणि केलंच पाहिजे निश्चित विरोधक कोण थांबलेला आहे सगळेजण त्या ठिकाणी एकत्रित आहेत त्यांचं नेहमीच असं म्हणणं आहे ज्यावेळेस सातव्या दिवशी सहाव्या दिवशी त्यांना बोललो ज्यावेळेस बोलली बोलण्याच्या सरकारला साधा एक प्रश्न आहे कसा म्हणता पाटील असं म्हणताय की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात तुम्ही पण आता पाठवते सरकार कायम स्वरूप नाही आपल्या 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 माहितीसाठी मी आपण ऐका जरा ज्यावेळेस पहिल्यांदा आंतर्वली सराटीला सरा लाठीचार झाला होता त्याही वेळेस मी आणि कैलास पाटील आम्ही दोघं आलो होतो आपण आपण ऐका ना माझा माहिती आहे पाटील साधा आहे सरकार करते आम्ही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला की त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार करतय समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रकार करत आहे त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहे